हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आलेत माझ्या व्हिडिओमध्ये दोन भाचे, मुलगी एक आली. आम्ही तिघ जण आहोत, म्हणजे आम्ही चौघ जण. तर ही ही मोठा भाचा आहे.
मोठा ही छोटा. तोंड दिसेना ना.
हा, ही मोठा भाचा.
बस खाली.
ए बस बाबा, गेला बाबा तिकडं. आणि छोटा भाचा आहे, छोटा. ही ह्यांची जावळं काढली तर आज 10-15 दिवस झाले ह्यांची जावळं काढून.
जा तिकडे.
इथं बस.
आणि ही एक आहे ना, हात मोडून घेतला या, पडले तर. कसा मोडला हात सांगा?
इथं लागले.
कसा कसा पडला तुम्ही? हा,
तिथे पायरीवर पडला.
पायरीहून पडला. हा, ही पायरीहून पडलेत म्हण, पाय घसरून पडलेत. आणि ही जी आहे ही ही ह्यांचं बी दुखायला लागलं होतं म्हणून ही आज इकडं आले होते गावाला माझ्या. आहे का नाही रे? दुखायला होतं का तुझं शौर्य?
तुम्ही दिसेना.
माझं काय नाही, हे दोघं दिसले पाहिजे नाही. हा. आणि ही आमची मुलगी दुखायला लागलं होतं हिचं बी, आज जरा उठून बसली आहे, नाही तर 2-4 दिवस झालं दुखायला होतं. आणि ही लेकरं दोन नुसते गारदा करीत आहेत. आणि ही असला खेळ असतं ह्यांचा भयानक लय खेळ. हा पा, हे असलं खेळ. हे ठेवा इकडं. ए ठू रे ठू, इकडं ठू.
त्याच्यात गाडा त्याच्यात.
ह्यांचाच खेळ बघून घ्यावा लागत या. आता 21 तारखेला सोडायला सांगितलं हे प्लास्टर. 21 तारखेला सांगितले का? हा, ह्यांचं 21 तारखेला सांगितलंय. आणि ह्यांचं जरा राहिलंय आता, दुखायला लागलं होतं ह्यांचं जरा कमी झालं या. आणि ह्यांचं दुखायलं होतं, हां ती बी कमी झालंय आता. आणि दोन लय नाटकं करायला लागले तर घरामध्ये. असे आहेत घरामध्ये कोणाला काही घेऊ देत नाहीत, काय नाही, नुसता खेळच असतो ह्यांचा. झालं रडाय चालू. आता काय द्यायचं ह्यांना? हा, काय द्यायचं?
फॅमिली.
हा, फॅमिली आहे.
टकले.
टकले फॅमिली आहे आमची.
अरे फॅमिली बघा.
ते खुर्ट्या.
कुट्या आई वरडायला लागली.
तुझं नाव काय आहे?
हा, नाव सांगा तुमचं.
देवांश विशाल पवार.
देवाची पवार.
नीट म्हण.
नीट म्हणा.
काढ येन.
बघा घाम यायला लागला तवर.
विशाल पवार.
आणि तुझं
हा, देवांश विशाल पवार. माग बी सांगितलं होतं व्हिडिओ मध्ये, आता बी सांगायला लागले. आणि ह्यांचं काय आहे?
ह्याचा
ह्याचं नाव काय?
आयांश विशाल पवार.
शौर्या. शौर्या.
शौर्य आहे म्हणा. हे काय शौर्य म्हणायला आणि ह्याचं आयांश नाव आहे म्हणा. हं? आयांश आहे.
खरं खरं नाव आहे.
हा.
नाही, शौर्याच आहे.
आणि ही आमची श्रावणी आहे का नाही? ए बाबा, ए त्याच्या हाताला हे करू नको. सर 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 का.
अहो, ही बिले आगाव झाले.
ही बी लय आगाव झाले का?
दे बघा ना दोन गीत.
काय केलंय जेवायला? होय. भाजी काय आहे जेवायला?
काय?
ए निघाना करू नका बाबा.
नाही बेला कधी.
हाय तर देऊ का?
ठेवा ठेवा, मला बी लय गरम व्हायला लागले या.
ते लावू द्या कूलर.
दंगत कदा दंग.
उठ बरं तू, जा हो बाहेर. तुला आता येऊ नको, त्याला बी इकडे घे. आणि आता काही गिलास खायची आहेत का? गिलास खायची आहेत? ठेवा ती, ठेवा खाली. खायला गिलास खायला लागला, काय बी खायला लागला. हा, तुम्हाला कळतंय का नाही काय? हा हा
केलं केलं.
छोरी.
हा
मला आता.
काय काय तुला?
मला.
हा काय तुला?
मला.
जेवलास का तू? हा काय खाल्लंस? आव हा आणि ही जी पोरग आहे का नाही, ही इतकं वक्त आहे, इकडे हिच्याच माग लागत आहे, माझ्या पोरीच्याच मागे इकडे.
कट. चॉकलेट खाल्लं.
घ्या घ्या काकाला म्हणून, ह्याला घ्या काकाला, उतरणार नाही काकाचं. घेऊन हिंडा म्हणतोय, घेऊन हिंडा. बाहेर नेलं की बाहेरच न्या, मध्ये आणलं की इकडंच नग तिकडं चला बाहेर. लय वक्त पोरग आहे, हाय छोटू ना छोटू ना छोटू ना, लय आगाव आहे.
खाली टेकतच नाही. पण आगाव हे आहे.
हातातलं काही घेतलं की रडत या, नुसतं चिरकत आहे हातातलं काही घेतलं की.
बशीतच
आणि ह्यांना फक्त मोबाईल लागतोय, ह्यांना नुसतं काय बघायला लागतंय, काय लागतंय?
नाही. टीव्ही
टीव्ही, टीव्ही बघायला लागते ह्यांना. टीव्ही काय बघते टीव्हीवर?
आणि ही नुसते
आ
मोबाईल बघायला.
इकडं तिकडं इकडं तिकडं.
काय बघता टीव्हीवर तुम्ही?
का?
काय तू?
हा कार्टून बघत आहे बघा, कार्टून. हे आलेत आता दुखणे बहाणे करण्यासाठी. आता ह्याचं दुखणं बहाणं ह्याचं राहिलंय, ह्याचं हाताचं राहिलं नाही.
तेव्हा का माझ्या हातावर गेला.
तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. लय मोठा होईल व्हिडिओ.